मार्गात सगळे तिच्या पोपटच होता, धुरळाच होता, माती होती, माळावरती कुसळ्यात सोबतीला होती आणि वरती डोक्यावर तळपणारं ऊन होतं. त्या उन्हाशी ती अशी प्रखरतेनं तोंड देत त्या अनवाणी पायाने यायची आणि त्या कन्या विद्यालयामध्ये जायची. ते मैत्रीण म्हणजे तुम्ही किती हळू चालता, म्हणून ती पळायची, पुन्हा म्हणायची, पुन्हा त्यांच्या पुढे. म्हणजे दररोज सात ते आठ किलोमीटर न कळत तिच्या एवढं त्याचं धावणं व्हायचं. धावणं हेच धावणं तिच्या आयुष्याला पोषक ठरलं, प्रेरक ठरलं. त्या मुलीच्या मध्ये असणाऱ्या स्पार्क मधून त्या सगळ्या गरीब घरच्या मुलींना एकत्र घेऊन अशी त्या सरांनी खो खोच बेसिक कुठं तुमचं बेसिक सांघिक मधून असे बेसिक तयार होतं, फाउंडेशन तयार होतं, तुमच्या इंडिव्हिज्युअल इव्हेंटला ते सगळ्यात प्रभावीपणे ते उपयोग पडतो. म्हणून कुठल्या तरी एखाद्या संघाचे सदस्य बना, एखाद्या संघाचे घटक बना. कबड्डी असेल तर रेडर बना, डिफेंडर बना, काहीतरी बना त्यातलं तुम्ही सगळं. डिफेंडर सुद्धा सुपर टॅकल केलं किती त्याला आनंद होतो, दोन पॉईंट मिळतात मस्तपैकी, किती आनंद होतो त्याला. ती मुलगी त्या कुसळ्यात न्यायला लागली, सातत्याने होती, ती खो खोची टीम तयार झाली, खो खो खेळायला लागली. बघता बघता खो खो जिल्हा पातळीवर आला. पण जिल्हा पातळीवर येताना साखरच्या दिग्गज संघ त्यांच्या सोबत असायचा, त्यामुळे त्यांना जिल्ह्याचं विजेतेपद मिळायचं नाही. त्यांच्या सरांनी दुसरी शक्कल लढवली की त्या सगळ्या मुली तिने ऍथलेटिक्सला डायव्हर्ट केलं. त्या मुली कोण आठशे मीटर करायचा, कोण चारशे मीटर करायच्या, कोण पंधराशे, कोण तीन हजार मीटर करायचा. धावणे इव्हेंट बेसिक खेळ आहे, बेसिक स्किल आहे, धावणे हे सुद्धा सगळं. त्या मुलीच्या परिस्थितीची संघर्ष करत शाळेत येत होत्या, त्या शाळेतल्या मुली तो संघर्ष केला. त्या मुली धावायला लागता बघता बघता त्या मोहीच्या मुली जिल्हा, विभाग आणि राज्य जिंकायला लागल्या. भविष्यात तिथल्या कित्येक मुली पोलीस दलामध्ये भरती झाल्या, कित्येक मुली चांगल्या अधिकारी झाल्या, कित्येक मुली चांगल्या टीमचा घटक झाल्या. ललिता मात्र खेळत राहिली, ऍथलेटिक्स मध्ये ती डायव्हर्ट झाली, तीन हजार मीटरची रेस करायला लागली. बघता बघता सगळ्या खेळाडूंना पाठीमागे टाकून ती पुढे धावायला लागली, एका लॅबनं पुढे जायला लागली. आणि बघता बघता त्या मुलीनं ज्या वर्षी ती उतरली तीन हजार मीटरला, तेव्हा ती जिल्हा आणि विभाग मारलं, राज्याचं गोल्ड मेडल तिने मिळवलं. महाराष्ट्राचं गोल्ड मेडल मिळाला एक मुलगी होती. ज्या मुलीची परिस्थिती अशी होती, त्या मुलीच्या अंगावर बदलायला सुद्धा चांगली कपडे नव्हती, एका ड्रेसवरती मुलगी शाळेत यायची, त्या ड्रेसवरती शाळेत शिकायची, खेळ करायची, पुन्हा घरी जायची. त्या मुलीची आई काय करते? आई शेतात मजुरीला जाते. वडील काय करतात? वडील ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करतात. त्या परिस्थितीला संग तिच्या पाठीवर दोन मुली झाल्या. पुन्हा बघता बघता ती मुलगी नववी दहावीला आली, इंडियाची टॉपर झाली, इंडियाचं गोल्ड मेडल तिनं मारलं. बघता बघता मुलगी अकरावीला आली, क्रॉस कंट्री करायला लागली, पाच किलोमीटरमध्ये तिची प्लेस बसायली, राज्याच्या संघात गेली, नॅशनलला गेली, महाराष्ट्र.
मेडल मिळालं. आणि क्रॉस कंट्री एक दबदबा तयार झाला की क्रॉस कंट्री म्हणजे सातारा जिल्ह्यातली खेळाडू, त्यातल्या त्यात जर ललिता बाबर असेल तर हमखास गोल्ड मेडल त्याच जिल्ह्याला, त्याच महाराष्ट्राला, त्याच विभागाला गोल्ड मेडल. हे समीकरण जणू काय होऊन गेलं. इतकं सातत्याने ती सराव करायली. मुलगी राहते ते मोहीसारख्या गावात, त्या धुळ्यात, त्या पोपटात आणि उन्हाच्या कडाक्यात, त्यात ती सराव करायची सगळी. बघता बघता मुलगी ती बारावीला आली. एक संधी चांगली चालून आली. तिच्या शिक्षकांनी रेल्वेची भरती निघाली म्हणून तिला रेल्वेमध्ये जॉईन केलं. तिच्या वयाला तीन महिने कमी होते, तीन महिने. पण सगळ्यात मोठा विश्वास रेल्वेनं ठेवला, तिला टीसी म्हणून भरती केलं. आणि नशिबाने केला भास्कर भोसले नावाचा सांगलीचा एक मराठमोळा प्रशिक्षक मिळाला आणि भास्कर बोलेनं भोसलेनं तिचं स्किल ओळखलं. पुन्हा ललिता बाबर या भारतातल्या प्रसिद्ध चार मॅरेथॉन आहेत, प्रसिद्ध एक मुंबईची मॅरेथॉन आहे मुंबई चार्टर्ड, हैदराबादची चार मिनार मॅरेथॉन आहे, बेंगलोरची बेंगलोर मॅरेथॉन आणि कलकत्याची कोलकाता मॅरेथॉन. चारही मॅरेथॉन जिंकणारी एकमेव मुलगी ठरली ललिता बाबर. फक्त एफ वायच्या वयामध्ये असताना, म्हणजे साधारणपणे सोळा दोन अठरा आणि एकोणीसाव्या वर्षी तिने सगळ्या रेस जिंकायला सुरुवात केली. बघता बघता ललितातले असलेलं स्किल बघितलं, ललिता इंटरनॅशनलला सिलेक्ट झाली लॉंग डिस्टन्सला. पुन्हा तिच्या प्रशिक्षकाला असं वाटलं तिच्यातलं स्किल आहे तेवढं डायव्हर थोडा इंटरनॅशनल अजून चांगली संधी आहे. मग ललिता बाबर स्टीपल चेसला गेली. बघता बघता ललिता स्टीपल चेसला कॉमनवेल्थला गेली आणि एका खेळाडूसाठी, एका मुलीसाठी महाराष्ट्र शासनानं एक स्पर्धा आयोजित केली, ज्या स्पर्धेला आमची कोयनेतली मुलं मुली सुद्धा धावली. त्या दिवशी दहिवडीमध्ये एकवीस हजार खेळाडू धावले. किती हजार? एकवीस हजार खेळाडू धावले. कुठली दुखापत नव्हता, स्पर्धा पार पडली. फक्त एका खेळाडूला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातली एवढी दिग्गज स्पर्धा प्रशासन आयोजित करतं. आता जे विद्यमान आमदार आहे जयकुमार गोरे, तिच्या स्वागताला टाळ्या वाजवत सगळे स्टेजवर उभे होते. I A S तीन अधिकारी होते, सगळे मंत्री ते स्टेजवर होते. कशासाठी? एका खेळाडूचं कौतुक करायला. या असतो खेळाडूचा सन्मान, हा ही असते खेळाडूची प्रतिष्ठा आणि हा त्या खेळाडूला मिळणार असतो मान. ही माती तुम्हाला तेज देते जिथने तुम्ही मोठं होता. हीच ललिता पुढे ऑलिम्पिकला सिलेक्ट झाली आणि ललित ललिता बाबर नावाची मुलगी बत्तीस वर्षानंतर धावणारी भारताची खेळाडू ठरली, जी बत्तीस वर्षापूर्वी पीटी उषा धावली होती. तिच्यानंतर ही धावली फायनलला, स्टीपलचेसच्या फायनलला. का त्या रशियन कोचला महिन्याला दहा लाख रुपये भारत सरकार देत आणि ललिता त्यांचा विश्वास सार्थ करत होती. ललिताच्या पाठीमागच्या बहिणीची लग्न झाली. ललिता त्या अकॅडमीमध्ये सराव आणि सरावच करत होती. तिला वाटत नव्हतं का लग्न करावं, संसार थाटावा. ती सुद्धा एक वेळ असते माणसाच्या आयुष्यातली. योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचे असतात. तिच्या पाठच्या बहिणीची लग्न झाली, लग्नाला आम्ही सगळे होतो. ललिता मात्र बेंगलोरला प्रॅक्टिस करत होती. ती त्यावेळी ऑलिम्पिकला चालली.
ललिता गेली ऑलिम्पिक मधनं पाठीमागे फिरली आणि ललिता बाबरचा सगळ्यात मोठा सन्मान भारत सरकारने केला. या देशातला सर्वोच्च क्रीडा क्षेत्रातला गौरवाचा मानाचा पुरस्कार अर्जुन अवॉर्ड ललिता बाबरला मिळाला. त्यावेळी ललिता शिकत होती फक्त एस वाय ला होती, S Y ला सेकंड इयर बॅचलर ऑफ आर्ट्सला एस वाय बी एस चे ती पेपर लिहित होती दहिवडीमध्ये. पुन्हा एका वर्षानं ललिता बाबरने टी वायचे पेपर लिहिले, ग्रॅज्युएट झाली आणि एक चांगली ऑलिम्पियन खेळाडू म्हणून तिला ऑफर आली महाराष्ट्र शासनाची आणि ललितावर बघता बघता डेप्युटी कलेक्टर झाली. काय झाली? Deputy collector. आज जलसंपदा विभागामध्ये क्लार्क व्हायला कितीतरी परीक्षा द्याव्या लागतात, एक इंजिनियर म्हणून भरती व्हायला कितीतरी परीक्षा द्याव्या लागतात, एक तहसीलदार व्हायला कितीतरी परीक्षा द्याव्या लागतात आणि आयुष्यातली बारा ते पंधरा वर्ष अभ्यास अभ्यास आणि अभ्यासच करावा लागतो, घरदार सोडावं लागतं, खानावळीचं खायला लागतं आणि अठरा अठरा तास तुम्हाला अभ्यास करावा लागतो. म्हणजे किती प्रचंड संघर्ष आहे, किती प्रचंड जिद्द त्या मुलांच्यात असते. आणि सगळ्यात महत्वाचं काय असतं, सगळ्यात महत्वाचं काय असतं तर आपल्या आयुष्यातले ते सगळे मित्रमैत्रीण सगळे बाजूला ठेवून कुटुंबाच्या बाहेर राहून तुम्हाला ते सगळं करावं लागतं. पण खेळ जर तुम्ही खेळ चांगला खेळला, जर त्या खेळामध्ये तुमचं स्किल चांगलं असलं, जर तुम्ही नॅशनल मेडलिस्ट झाला, सहजपणे तुम्हाला भारत सरकारने महाराष्ट्र शासन तुम्हाला बोलवून ऑफर देतं. आज ललिता बाबर नवी मुंबईची आयुक्त आहे, नवी मुंबईची आयुक्त आहे, दहिवडीची एक मुलगी आयुक्त होते. कशाच्या जीवावर? फक्त खेळाच्या जीवावर. किती वय आहे तिचं बघा. आयुष्यातला सगळा मान सन्मान खेळ तिला मिळवून देतो, हा तिला मोठेपणा मिळतो. दुसरी अशीच गोष्ट मागच्या वर्षी घडली. सातारा जिल्ह्यातली मुलगी. ही उदाहरणं कशासाठी, कशासाठी उदाहरण आहेत? आपल्या शाळेतलं उदाहरण तुम्हाला माहिती आहे किती जण मुलगा कुठला तोरण्यातला, राहतो कुठं कोयनेत, शाळेत कुठं कोयनेच्या, अगदी सगळ्यात लहान होता, अगदी सगळ्यात लहान, सहावी सातवीला असताना कॅरम खेळायला लागला, बुद्धिबळ खेळायला लागला, चांगला खेळायला आठवी नववीला असताना राज्य स्पर्धेला सहभागी व्हायला लागला. पुढे बेसबॉल नावाचा खेळ आम्ही सुरू केला, शाळेमध्ये आणला. बघता बघता आपली कोयनेची मुलं बेस्ट बेसबॉल खेळायला लागली. तो मुलगा दहावीला इथंच होता. दहावीला असताना तो मुलगा महाराष्ट्राचा कॅप्टन झाला जालन्याला आणि मी शाळेत होतो. मी काय वशील लावायला गेलो होतो का? गेलो होतो का मी? का मी कोण मोठा पुढारी आहे, मी कोण मंत्री आहे, मी कुठल्या गावचा सरपंच आहे, आहे का कोण? मी प्रामाणिकपणे काम करणारा क्रीडा शिक्षक म्हणूनच माझी ख्याती, म्हणूनच ओळख आहे. पण त्या मुलामध्ये इतकं चांगलं स्किल होतं, तो मुलगा सिलेक्शनला गेला, महाराष्ट्राचा संघनायक झाला आणि आम्हाला फोन आला की आपला मुलगा कोयनेचा महाराष्ट्राचा कॅप्टन झाला. किती मोठा अभिमान असला पाहिजे आपल्याला.
आपलाच मुलगा नेताजी जयंतीला शाहरुख जमाते सारखा जेव्हा कोलकात्यामध्ये बेसबॉलची नॅशनल खेळतो, इकडे नेताजी जयंती साजरी असते, किती मोठं समाधान वाटतं. नेताजी सुभाषचंद्र जिंकले, तिथं आपला मुलगा नॅशनल खेळतो, किती मोठा अभिमान असला पाहिजे. ती स्मिता घोरपडे जळगावला जाते, गोळाफेकमध्ये सिल्वर मारते, किती मोठा अभिमान वाटतो की ती मुलगी इथंच प्रॅक्टिस करते, याच मातीमध्ये होती. तिचा भाऊ धाकटा तो गोळाफेकला ज्युनियरला उतरतो, तो मेडल मारतो. अक्षय रिलेला पळतो, तो मेडल मारतो. शंकर बाबा काय जोडला असतो, आज इंजिनियर झाला, आज परदेशामध्ये फिरतो, किती मोठं समाधान मिळतं. ही मुलं कुठं घडली? इथंच घडली ना, याच मातीत. हा असतो बाळांनो क्रीडा संस्कृतीचा वारसा आणि हे असते आपली सगळ्यांची क्रीडा संस्कृती. तेच लोन कबड्डीचं इतकं मोठं झालं यात्रेचं की बघता बघता चार ते पाच ठिकाणी कबड्डी व्हायला लागली, प्रत्येक गावातली मुलं खेळायला लागली. आणि ती का गावात खेळायला लागली तर शाळेत ती सगळी मुलं खेळायची, पुन्हा जाऊन गावात जायची, पुन्हा गावातले संघ तयार झाले. मी ज्यावेळी पंच म्हणून पहिल्यांदा उभं राहिलो तेव्हा मला असं वाटलं की माझ्या पाठीमागे कोणतरी श्रीकृष्ण असला पाहिजे आता, आणि मी म्हणजे अर्जुन असलं पाहिजे. कारण का सगळे खेळाडू माझ्याच समोर, त्यांच्यासाठी पंच म्हणून मीच काम करायचे. किती मोठं धर्मसंकट आहे, किती मोठं धर्मसंकट आहे. रासाठी माझी, कदमवाडी माझी, तोरणे माझं, त्यानंतर नाणेल माझं, मानानगर माझं, ऐनाचीवाडी माझी, सगळे खेळाडू माझेच सगळे. त्या मुलांची स्पर्धा घ्यायची, त्या मुलांना पंच म्हणून काम करत असताना मला अक्षरशः धर्म संकट व्हायचं. पण तुम्हाला खरं सांगतो, आपली मानसिकता अशी असली पाहिजे, जे त्यावेळी घडतं, जे पंच म्हणून तुम्हाला वाटतं तो निर्णय त्यावेळी घ्यावा. हे सगळ्यात मोठं यश. पण सगळ्या मुलांनी ते आयुष्यभर स्वीकारलं, सगळी मुलं मोठी झाली, सगळी मुलं भरती कितीतरी आहेत. अगदी परवा सुद्धा तो रुपेश कदम गेला एनएचवाडीतला, आहे का एनएचवाडी जागी? अरे गेला का रुपेश पोलीस मध्ये? वरातीला नाचला का त्याच्या? आणि लग्न आलं की रुपयानं बोलवलं का तुम्हाला? आपलीच विद्यार्थिनी. माझं खरंच मोठं नशीब आहे. म्हणजे माझा विद्यार्थी इथला असला त्याची सून ती मिरगावची शाळेतली असते, तिला मीच शिकवलेलं असतं. तिथे गेलो तर तिथं सुद्धा इथली मुलगी तिथं सून असती, त्या मुलांना मीच शिकवलेलं असतं. म्हणजे लेकी बी माझ्या, सुना बी माझ्या, जावई बी माझी, इवाई बी माझी. त्याच्यामुळे माणसं काय म्हणतात, सर तुम्ही आमचं नाही, तुम्ही त्या कोयनेच होते. अरे असं असायला सुद्धा नशिबात असायला तर सगळ्यांनी कोयनेचं म्हणायला, उगाच काय कोयना कुणाला म्हणते तर आमचं आहे आमचं आहे असं वाटलं पाहिजे ना. बाळाला अशीच मुलगी ललिता घडली, ऑलिम्पियन झाली, भारतातला सर्वोच्च पुरस्कार प्रतिष्ठेचा मिळाला. आदिती स्वामी नावाची मुलगी तेरावीला शिकते आता. किती शिकते? तेरावीला. आपल्या इथे तेरावीचं कॉलेज आहे का? हा, त्या मुलीला एकदा सांगा, सरकारने सांगून गेली. ती मुलगी अशी झाली, सहावी सातवीला स्टेडियमला आली, तिने आर्चरी नावाचा खेळ बघितला, मध्यमवर्गीय मुलगी, जे जे आईवडील सुद्धा म्हणजे बाबा मला खेळ आवडला, मी खेळू का? प्रवीण सावंत नावाचा आमचाच विद्यार्थी जो पोलीस दलामध्ये कोच म्हणून काम करतो, ते आर्चरी खेळायला टिपायला लागली. तुम्ही होला बिला मारता का असं? लगोरीनं टिपता का? होला मारता ना? चला आता मारलं की आवाज नाही. त्या आर्चरीचा खेळ ती शिकली, ही मुलगी अशीच घडत गेली. मागच्या वर्षी झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेमध्ये ती मुलगी जगाच्या पटलावर उमटली, तिनं तिथे मेडल मिळवलं, भारताला सांघिक विजेतेपद मिळवलं. आदिती स्वामी नावाची मुलगी अशी घडली जी आज एलबीएस कॉलेजला तेरावीच्या वर्गात शिकते. कुठं इतिहास घडतो? या मातीमध्ये इतिहास घडतो, याच जिल्ह्यामध्ये इतिहास घडतो. आणि ते सगळे आपले आदर्श असले पाहिजे, असे जेवढं आपल्या इथे करतात. इथं Vaibhav Deshmukh बसलाय, त्याचं युट्यूब चॅनल तुम्हाला माहिती असेल, माहिती आहे का? ते सगळे आमचे सगळे जुने खेळाडू. आजचे खेळाडूंची मांदियाळीच आहे, म्हणजे इथं थकलं ना की दुसऱ्या खेळाडूच्या दारात जाऊन आपण पडू. सगळ्यात चांगले तुमच्यात संघर्ष केला खेळाडू सांगू, आज तो एका गावचा सरपंच होता, आता माजी सरपंच म्हणतो आपण. कदमवाडीला बाळा कदम नावाचा खेळाडू माहिती आहे तुम्हाला? बाळा कदम तुम्हाला आता फक्त पुढारी म्हणून माहिती असेल, पालक म्हणून माहिती आहे. पण बाळा कदम सारखा या भागातला ना सगळ्यात चांगला कबड्डीचा डिफेंडर ना तो बाळा कदम होता. एका वेळी तो एजीएमची त्याची इंटर झोनची मॅच बघायला आम्ही गेलो. एजीएमची टीम मध्यंतरापर्यंत अशी लॉस होत चालली होती आणि त्यावेळी बाळा कदम डिफेंडला आत उतरला. बघता बघता इंटर झोनची मॅच एकट्या बाळा कदमाला डिफेंडर म्हणून फिरवली. सगळ्यात चांगली बॅग पकडणारा बाळा कदम नावाचा होता. ह्या एजीएम ला ऍडमिशन होतं आणि बघता बघता एजीएम कॉलेज जिंकलं. जिंकण्यात सगळा वाटा मोठा कोणाचा होता? त्या बाळा कदमाचा. सिलेक्शन कोणाचं झालं? कराडच्या मुलांचं. इतिहास कुठे घडतो, त्याचा पाया कुठे रचला गेला होता? बाळा कदम इथनं शिकून तिथं मोठा झाला ना. हा सगळ्या बाळांनो आपला काय असतो, आपला आदर्श असतो, ही सगळी आपली प्रेरणा असते. असे हजारो खेळाडू, शेकडो खेळाडू याच मातीतून तयार झाले. सगळ्यात मोठं दुसऱ्या श्रेय द्यायला लागेल आपल्याला नाणेलला. नाणेल गाव कुठे माहिती का तुम्हाला? कुठे आहे नाणेल? गुगलला सर्च करा. आपल्याला वाईट खोड लागला काय सापडलं की गुगलला टाकायचं. परत परत चुलते चुलते सुद्धा गुगलला टाकतात. मैत्रीण गुगलला शोधा, अरे माझी मैत्रीण कुठे राहते जरा बघा, असं सुद्धा गुगलला शोधाय तुम्हाला वेळ येऊ नये बाळांनो. सगळ्या गुगलच्या नादाला लागू नका. कधीतरी आपल्या परिसराची माहिती असू द्या, आपल्या भागाची वैशिष्ट्य माहिती असू द्या. जसे की मारडे भाग्यलक्ष्मी, तशी खेळाडूंची खाण असलेली माती ही कोयनानगरची माती. ज्या मातीनं आम्हाला मोठं केलं तीच माती आहे. आमचा पिंडच मुळात खेळाचा होता, त्याच खेळानं आम्हाला इतकं मोठं केलं की पहिली तुम्हाला सांगतो, मी शिवप्रेमी व्हायला कारणीभूत सुद्धा कोयनानगरचं. पहिली शिवजयंती आम्ही कुठे केली? मला वाटतं ते साहू घोरपडे ते वैभव होतो आपण, वैभवला विचारा, जंगली जयगडला गेली पहिली शिवजयंती आम्ही. इतिहास असा घडतो, माणसात इतिहास असा रुजतो आणि माणसं आपोआप मोठी होत नाही. तुम्ही काहीतरी योगदान द्या तर तुम्ही मोठं व्हाल. तुम्ही कधी मोठं व्हाल तुम्हाला कळणार आहे. पहिली शिवजयंती जंगली जयगडला केली, अक्षरशः भीती.
तिथून पहिला मी भगवा फडकला, त्यानंतर माझी दोन वर्षांनी बदली आली, मग पाटणमध्ये शिवजयंती मोठी आली, मग दातेगड सुरू झाला. याच मुलांना घेऊन मी दातेगडला पहिली शिवजयंती केली, पाटणला नाही केली शिवजयंती पहिली, या मुलांना घेऊन मी शिवजयंती दातेगडला केली. नंतर दुर्ग संमेलन झालं, नंतर गड प्रकाशात आला. पण सगळ्यात मोठं श्रेय तिथेही मलाच मिळालं, तर माझ्यामध्ये रुजलेले शिवसंस्कार शिवविचार हे तिथं मला बाहेर काढता आले, मला वेळ देता आला घराजवळ. पण पहिली शिवजयंती साजरी करायला यादव सर नावाचा माणूस क्रीडा क्षेत्रातनं शिवप्रेमी व्हायला हेच कारणीभूत ठरली, हीच माती ठरली. म्हणजे माती तुम्हाला सगळ्यात मोठं समाधान देतं. फक्त आपल्या डोक्यात एक असले, आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे. काही ध्येय असू द्या, तुमचं भविष्य बाळानं कुठे असतं? आपलं ध्येय असतं नाही, आपलं भविष्य कुठं असतं? हातात असतं का? हाताच्या रेषेत असतं का? बाळानं इथं काय नसतं. खेळणाऱ्यांचं भविष्य मातीवर आखलेल्या रेषेत असतं आणि विद्यार्थ्यांचं, हुशार विद्यार्थ्यांचं अभ्यास करण्याचं भविष्य त्यांच्या वहीमध्ये असतं आणि त्यांच्या मनगटात ती लेखणी असते, ते कर्तृत्व त्यांच्या मनगटात असतं. त्या मनगटांना तुम्ही लिहित असता, तुम्ही उत्तरं लिहित असता आणि ते सगळ्या उत्तराला परीक्षक मार्क देतात. म्हणजे तुमचं भविष्य तुमच्या वहीत दडले, तुमच्या पुस्तकात दडले, तुमच्या दप्तरात दडले. फक्त आपण भविष्य बघायला कुठेतरी जातो. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. हे कर्तृत्वाला हात तुमचे असतात, तिरंदाजीमध्ये बाण होणारे हात तुमचे असतात. राईट? हा, ठीक आहे. होतो.
ए गोवाऱ्याला जाणार आहे, त्या साईडला जाणार आहे फक्त जा.